जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीचे सर्व निकाल हाती आले असून नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडीनं इथं 46 जागा जिंकत बहुमत मिळवलं आहे. नॅशनल कॉन्फरन्सनं 42 जागा जिंकल्या आहेत, काँग्रेसनं 6 जागा जिंकल्या आहेत, तर भाजपनं 29 जागांवर विजय मिळवला आहे. या निवडणुकीत मेहबूबा मुफ्ती यांचा पीडीपी पक्ष सपशेल अपयशी ठरला असून मुफ्ती कुटुंबाचा गड मानल्या जाणाऱ्या बिजबेहरा इथून इल्तेजा मुफ्ती हरल्या आहेत. पीडीपीला केवळ 3 जागा जिंकता आल्या. आम आदमी पार्टीनं डोडा मतदारसंघात विजय मिळवत आपलं खातं उघडलं आहे. नॅशनल कॉन्फरन्सचे उमर अब्दुल्ला बडगाममधून विजयी झाले आहेत. भाजपाला 25.64% तर नॅशनल कॉन्फरन्सला 23.43% मतं मिळाली. नॅशनल कॉन्फरन्सच्या या यशाबद्दल ज्येष्ठ नेते फारुख अब्दुल्ला यांनी आनंद व्यक्त केला. उमर अब्दुल्ला मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असू शकतात असे संकेत त्यांनी दिले आहेत. उमर अब्दुल्ला यांनी हा विजय अपेक्षेपेक्षाही जास्त असल्याचं म्हटलं आहे. आपण मुख्यमंत्रीपदाचा दावा करणार नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. कलम 370 आणि 35 अ हटवल्यानंतर झालेल्या या पहिल्याच निवडणुका आहेत. तसंच इथल्या नागरिकांनी अनेक वर्षांनंतर शांततापूर्ण वातावरणात निवडणुका अनुभवल्या. जम्मू काश्मीरमध्ये 63 टक्क्यांहून अधिक मतदान झालं होतं.